नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. विठ्ठल भक्त वारीत सहभागी होणे जसं पूर्वजन्माची पुण्याई असे वारकरी परंपरेत मानले जाते. प्रत्येक संत हे आपल्या ठिकाणाहून निघून पंढरपूर या ठिकाणी एकत्र येत भजन, कीर्तन, प्रवचन करतात. तहान भूक हरपून सगळे विठ्ठलाच्या भक्तिरसात एकरूप होतात. त्यामुळेच वारी जीवनात एकदा का होईना पण अवश्य करावी. देसायांना एक परम विठ्ठल भक्त. आपण आपलं काम, आपलं घर, मुलं, अडल्यानडल्यांना मदत, स्वच्छ सत्शील चारित्र्याचा आणि अखंड विठ्ठल भक्ती करणारे सद्गृहस्थ. पांडुरंगांच्या देवाजवळच त्यांची पिढी जात चालत आलेला हॉटेल व्यवसाय. कळतं वय झालं तसं दिनक्रमात बदल झाला नाही. बसता उठता विठ्ठलाचे नामस्मरण. भल्या पहाटे रोजच्या रोज न चुकता देवदर्शन झाल्यावर हॉटेल उघडून दिवसाची सुरुवात करत, हेच ते पिढी जात असलेला हॉटेलाचा व्यवसाय करत आपलं आयुष्य मार्गक्रमण करण्यासाठी झुकलेले व्यक्तिमत्व. वारी काळात दर्शन होणे जरा अवघडच, पण पर्याय नाही. कळसावर पांडुरंग आहे हे मानून धन्यता मानत दिनक्रम चालू ठेवणारे, पण मनातून अतिशय दुःख ते त्यांच्या चेहऱ्यावरून कळून यायचे. ज्येष्ठ महिना लागून कसेबसे पंधरा वीस दिवस झाले. वारीच्या आधी एक पंधरा दिवस ते घरातच पाय घसरून पडले आणि त्यांचे खुब्याचे हाड मोडले. दवाखान्यात नेईपर्यंत त्यांचे अंग प्रचंड ठणकत होते, पण मुखाने विठ्ठलाचे नामस्मरण चालू होते. मुलांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. बेशुद्धावस्थेत देखील विठ्ठल विठ्ठल क्षीण आवाजात उच्चार ऐकू येत होते. त्यांची विठ्ठल भक्ती सर्वश्रुत होती. डॉक्टरांनी तपासणी करून त्यांचे ऑपरेशन करावे लागेल असे घरच्यांना सांगितले. मुलं हो म्हणाली, पण पुढचे तीन महिने अंथरुणावरून उठता येणार नाही, ही तुम्हाला काळजी घ्यावी लागेल असं बजावलं. आता तरी हो म्हणावेच लागेल, कारण आपल्या आप्पांचा स्वभाव पूर्ण ओळखून होते. पुढे बघू, काहीतरी मार्ग पांडुरंग दाखवेलच, हा विश्वास मुलांचा पण होता. व्यवस्थित ऑपरेशन पार पडले. डिस्चार्ज मिळाला, घरी आले. मुलांनी त्यांना तीन महिने अंथरुणातून अजिबात उठायचे नाही असं सांगितलं. आता खरी परीक्षा मुलांची होती. नित्यक्रम चुकणार म्हणून ज्येष्ठ मास संपून आषाढ महिना सुरू झाला.
माऊली आणि तुकोबांचे प्रस्थान झाले. गावात हळूहळू वारीची गर्दी सुरू झाली होती. इतके दिवस झाले विठ्ठलाचे दर्शन होत नाही ह्या विचाराने ते रोज अस्वस्थ होत, चिडचिड रागाराग करत. श्रीनिवासराव नशिबाला आणि शरीराला दोष देण्याव्यतिरिक्त काहीच करू शकत नव्हते. पण विचार करून डोकं मन दोन्ही देखील शिनले. डोळा लागला. स्वप्नात मायबाप विठ्ठल रखुमाई मंदिर दिसू लागले. वारीची गजबज, प्रदक्षिणा मार्ग विठू माऊलीच्या नामघोषाने नाहून निघाला. भक्तीचा महासागर लोटला होता. अष्टगंध बुक्यांचा, तुळशी फुलांचा घमघमीत वास सगळीकडे दरवळत होता. स्वप्नातच श्रीनिवासराव विठ्ठल मंदिरात पोहोचले. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, काळं सावळं देखणं रूपातल्या विठ्ठलाला पाहून त्यांनी हंबरडा फोडला. का देवा एवढा निष्ठुर झालात? दर्शन देण्यास किती उशीर केलात? माझं काय चुकलं देवा? पायावर डोकं ठेवताच कसली तरी आंतरिक हालचाल आपल्या शरीरात झालेली जाणवली. आणखी त्यांना जाग आली तर शांतावा घाबरून त्यांना जागं करत होत्या. अहो काय झालं, का रडता? उठा उठा, जागे व्हा. आवाजाने मुलं पण धावत आली. ती पण आप्पा उठा उठा, जागे व्हा म्हणत होती. आणि काय चमत्कार, श्रीनिवासराव उठून बसले होते. आप्पांच्या, शांतावाच्या, मुलांच्या सगळ्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले होते. श्रीनिवासराव बरे झाले होते. मित्रांनो, कशी वाटली कथा ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया असाच छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.